मित्रांनो नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळे जे नवीन व्हिडिओ आहेत ते बघण्यासाठी सबस्क्राईब करा. बघा, आता मळ्यामध्ये आहे शिवम. इकडे बघा काय बघतोय ते आपण त्याला विचारूया. शिवम, काय बघतोय रे? एका इथं मधमाशीचं पोळ आहे. हे बघ इथं अजून एक इथं वरती ते. शिवम तिकडं मोर पाहतोय. आणि आज आपण हे जे कढीपत्त्याचं झाड आहे या झाडाबद्दल माहिती घेणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण त्या चिक्कूच्या झाडाला जे मोळ आहेत ते मोळाची माहिती घेतली होती, पण ते मध कुठून आणतंय याची माहिती पण आज आपण घेणार आहे. तर बघा, हे जे कढीपत्त्याचं झाड आहे, हे कढीपत्त्याचं झाड ज्यावेळेस लावलं इथं त्यावेळेस खूप छोटं होतं, एकदम बारीक रोप आणलं होतं आम्ही गावातून. आणि आज जर पाहिलं तर ते खूप मोठं झालेलं आहे. म्हणजे याला 20 वर्ष पूर्ण होऊन गेले या झाडाला. आणि आज जर हे झाड पाहिलं तर ते जवळ असल्यावरती मोबाईलमध्ये सुद्धा येत नाही, इतकं मोठं झालेलं आहे. आणि याला आता खूप चांगली नाजूक अशी सफेद फुलं लागेल आहे. तर बघा, आता मी लांबून तुम्हाला दाखवतो हे झाड किती मोठं आहे आणि 20 वर्षात तिचं किती मोठं झालं. म्हणजे याच्या आधी हे दोनदा छाटलं पण होतं. म्हणजे दिवाळी दसरा ज्यावेळेस येते ना त्यावेळेस आम्ही याची छाटणी करतो, म्हणजे ते कढीपत्ता विकायला नेतो. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे का कढीपत्त्याचा काय उपयोग आहे. तर बघा, झाडांच्या समोर घास आहे, ते घासाला पण जांभळी गुलाबी फुलं आलेली आहे. तर इकडं मंथन पण खूप खुश झाला बरं का, त्यांनी मोर पाहिले ना, मोर पाहून तो खूप आनंदी झाला आहे. तर घासाला पण चांगली फुलं आलेली आहे.
पंथी म्हणजे चांगली.
त्या साईडला गोराण्या भेंड्या आहे, समोर मका आहे, मकाला पण तुरे येईल आहे.
ओल दाखवू का तुला?
आता कढीपत्त्याची वरची बाजू आहे, वरतील्या बाजूची, जिकडनं दुपारनंतर जास्त ऊन लागत आहे, तर इकडनं कढीपत्त्याला पाला कमी आहे.
दाखवतो ना.
त्याच्या बाजूला पाण्याची टाकी आहे. बघा, इथं पाणी पण आहे आणि खालतील्या बाजूला नळ आहे ना, तिथं सारखं पाणी टिपकत राहते. तर वरतील्या बाजूने पाला कमी आहे कारण तिकडनं ऊन जास्त आहे आणि खालतील्या बाजूने सावली राहते कंटिन्यू. परत सकाळचं कवळं ऊन पण लागत आहे कढीपत्त्याला, त्यामुळे इकडनं फुलं आणि पाला जास्त आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कढीपत्त्याचा उपयोग काय होतो, एकदम घरातल्या छोट्या मुलाला पण माहिती आहे, मोठ्यांना पण माहिती आहे. तर आपण जे भाजी बनवतो किंवा चटणी बनवतो घरामध्ये कढीपत्त्याची, याच्यासाठी याचा उपयोग होतो आहे. किंवा आयुर्वेदिक आणखीन भरपूर काही याचे औषधी गुणधर्म पण आहे. पण याचा अजून एक चांगला उपयोग आम्हाला झालेला आहे, तो म्हणजे मध. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मधमाशा जास्त मध कुठून गोळा करते किंवा कुठून त्यांना मध जास्त भेटत आहे, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार होतो. तर तो व्हिडिओ हा आज आपण करतोय. तर बघा, ज्यावेळेस मी मळ्यात आलो ना, तर वडील मला म्हणे, तू एकदा कडीपत्त्याचं झाड बघून ये, त्याचं निरीक्षण कर. आणि ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस खरंच अक्षरशः मला खूप आनंद झाला का या झाडाला जे फुलं लागेल आहेत, बघा आता फुलांचे गुच्छ तुम्हाला मी दाखवतोय, जे फुलं लागलेले आहेत या फुलांवरती मधमाशा आहे.
मधमाशा.
आणि जेवढ्या मधमाशांच्या मोळाला आहे, म्हणजे ज्याला काही ठिकाणी पोळ म्हणतात, त्या पोळाला जेवढ्या मधमाशा आहे ना, त्याच्यापेक्षा डबल मधमाशा या कडीपत्त्याच्या झाडावरती आहे. वरतील्या बाजूनं कमी आहे, जिकडनं ऊन आहे ना तिकडनं मधमाशा कमी आहे, खालतील्या सावलीतल्या बाजूने जास्त आहे. आणि प्रत्येक फुलावरती मधमाशी, एक एक दोन दोन मधमाशी या फुलावरती आहे. व्हिडिओ जवळ घेतल्यावरती आपल्याला दिसल, बघा मधमाशी आहे ना अशा उडताना दिसत आहे किंवा आपल्याला मध गोळा करताना दिसत आहे. तर बघा या ज्या मधमाशा आहेत या इथं मध गोळा करून राहिले आणि इथून मध गोळा करून ते चिकूच्या झाडाकडे नेते आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये हे झाड चांगलं फुलं देतं आहे, चांगलं बहरतं आहे आणि याचाच फायदा या मधमाशांना होतो का इथून एक कडीपत्त्याचं मध गोळा करून ते आपल्या पोळामध्ये नेते. इतका मोठा म्हणजे जो फायदा आहे हा आपल्याला निसर्ग देतो आहे. या आम्ही पण आतापर्यंत या कडीपत्त्याच्या झाडाचं निरीक्षण केलं नव्हतं किंवा मध कुठून गोळा करते मधमाशी आमच्या लक्षात आलं नाही. तर आज सहज वडिलांनी सांगितल्यामुळे मी बघितले.
मंथन काय करतोय?
आणि वडील पण काय माहिती का, इथं नेहमी घास कापत राहते, पाणी भरीत राहते, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आले. आणि या मधमाशा आहे ना चावत नाही. जसं आपण एखादा पक्षी पाळतो, एखादा पाळीव प्राणी पाळतो ना, तसंच या मधमाशांचं झालेलं आहे. या मधमाशा चावते नाही. आता मी इतक्या जवळ उभा आहे किंवा मोबाईल पण इतक्या जवळ नेतोय फुलांच्या मधमाशांच्या, त्यांचा व्हिडिओ घेतोय, तरी त्या मधमाशा काहीच करत नाही. म्हणजे थोडक्यात यांना आपण पाळल्यासारखं झालं. म्हणजे असं आपण बघतोय भरपूर लोक मधमाशांची पेटी तयार करतात, त्याच्यात मधमाशा ठेवीत आहे, मग त्यातून मध काढताना दाखवत आहे, तरी त्यांना मास्क घालायला लागत आहे किंवा अंगात काही वेगळे कपडे घालायला लागत आहे, हातात ग्लोव्ज घालायला लागत आहे ते मध काढण्यासाठी किंवा मोळ काढण्यासाठी. आणि ते मध नॅचरली दिसत नाही आपल्याला, कारण ते गुळाचं पाक करणार, ते शेतीत फुकीत आहे असं फोकतात आणि मग ते मधमाशा जाऊन ते मध गोळा करते. तसं नाही आहे आपल्याकडं, एकदम नॅचरली मध आपल्याला पाहायला भेटेल, कारण जे निसर्गानं या मधमाशांना दिलेलं आहे त्या मधमाशा गोळा करून आपल्याला जो कांदा जो पोळ आहे तिथं नेते.
<laughs> मधमाशा दिसते त्याच्यावर.
कुठे?
निसर्गातून घेण्यासारखं खूप आहेत. आणि आत्ता जर पाहिला आमच्या शेतीमध्ये तर 2-3 मोळ आहेत आणि हे जे मोळ आहेत, हे मोळ इथला घास, कडीपत्त्याचं झाड किंवा आता मकाला काय तुरे आलेले आहेत, दुसरे काही गोराण्या भेंड्या आहेत, यांना जे फुलं आहेत ना, फुलांतून ते आपलं मध गोळा करताय आणि ते नॅचरली मध हे आम्हाला बघायला भेटतंय.
घर तर तिकडे आहे ना, तू आपण नाही पाहिलं का तिकडं? तिकडच्याच मधमाशा या.
किंवा आता ज्यावेळेस जे मध मोठा होईल, जी पोळ मोठी होईल, त्यावेळेस ज्यावेळेस मधाचं वाढ जास्त होणार, ते आपोआप मध खाली टिपकत आहे.
ते वरती बांधायचं होतं ना पोळा जायची जाय.
हे पण जर पोळ मोठी झाली ना तर तुम्हाला तो व्हिडिओ मी नक्की दाखवेल का ते मध आपोआप खाली टिपकताना. कारण ज्यावेळेस मध जास्त होते आणि माशा कमी राहते ना, मधमाशा ज्यावेळेस कमी राहते पोळाला आणि मध जास्त होते तर आपोआप ते मध खाली टिपकताना सुद्धा दिसतंय. ते पण मी तुम्हाला जर योग आला पुढं तर ते तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल का मध कसं खाली टिपकतंय किंवा मध अलगद पोळीतून काढताना सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तर बघा, कढीपत्त्याचा हा एक उपयोग आम्हाला आमच्या शेतीमध्ये झालेला आहे का जास्तीत जास्त मध हे कढीपत्त्याच्या झाडातून आम्हाला भेटायला लागलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कढीपत्त्याचं झाड हे जास्त मध देतं हे सुद्धा आम्हाला यावर्षी समजलेलं आहे. याच्या म्हणजे आपण फक्त कढीपत्त्याचा उपयोग काय समजायचो, एक चांगलं भाजीला चव येण्यासाठी किंवा चटणी बनवण्यासाठी किंवा अजून काही आयुर्वेदिक उपयोग आहे, पण खरं आयुर्वेदिक मधसुद्धा हे कढीपत्त्याचं झाड देतं हे आज आपल्याला या व्हिडिओतून बघायला भेटलेलं आहे. आता संध्याकाळच्या वेळेस ना घासावरती या माशा जास्त दिसतात, कारण आता उन्हाच्या त्या माशा घासावरती जास्त नाही आहे. आणि ज्यावेळेस संध्याकाळची वेळ होते ना तर या मधमाशा जास्त त्या घासाच्या जे फुलं आलेले आहेत निळे जांभळे त्या मधमाशा त्याच्यावरती दिसतील. आणि प्रत्येक झाडाचं वेगवेगळं मध हे या माशांच्या माध्यमातून, मधमाशांच्या माध्यमातून स्वाद घ्यायला भेटतोय. बघा मित्रांनो, आपण निसर्गाला जेवढं देऊ ना त्यापेक्षा जास्त निसर्ग आपल्याला देतोय. आणि या आम्ही जे झाडं लावलेले आहेत आमच्या शेतीमध्ये किंवा वावरांमध्ये, त्याचा आम्हाला आता जो जो फायदा आहे तो जास्त व्हायला लागलेला आहे. तर बघा, व्हिडिओ आवडतोय तुम्हाला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.